घाबरू नका. बस, झालं.
त्याला
पेक्षा जपायचं. कविता,
थोडी भाऊ.
काहीच होत नाही. लो थोडं.
ते बापरे.
हा, जा बसले बघा.
दोन्ही बाजू.
त्यांचा एक मणका पूर्ण झिजलाय.
ठीक आहे. कमरामध्ये गॅप कधी पडेल? तर इथं चांगलाच म्हणतात गेलाय.
हा ना.
उठून बसा, उठून बसा, असं खाली पाहिजे. चालतं कधी बसून येत नाही.
चालते भाऊ तशीच, पण आता काय आहे?
आता एवढं जास्त दुखायला.
लय दुखायला लागलं.
हा, बसच असं. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या कमरामध्ये L4 5 L5 S1, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा मणक्यामध्ये प्रॉब्लेम.
अरे बापरे.
आता त्या ठिकाणी गॅप पडून तुम्हाला कमीत कमी झाले 10 ते 15 वर्ष. कमरामध्ये गॅप पडून भरपूर दिवस झाले. पण याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये फक्त टिच्चा भरायचा किंवा चमक भरायची, हो की नाही? वाकून काम केलं, वजन उचललं, प्रवास केला तर. पण आता एवढे 6 महिन्यात, 12 महिन्यात, 2 वर्षात काय झालं, काही काही वाकून काम केलं, झटका बसला तर गाद्या असतात त्या फाटून बाहेर आल्या. गादी फाटून बाहेर आल्यामुळे ती जी नस असते ती कमरापासून या पायात जाते, मांडीत जाते, खुब्यात जाते, गुडघ्यात जाते, पोटीत जाते, टाचेत जाते. म्हणून याला तुम्हाला जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसता येत नाही. बसून म्हटलं झोपून म्हटलं की वाकडं वाकडं चालतं. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. याचा जर MRI केलं, स्पेशलिस्टला दाखवलं तर तुम्हाला डॉक्टर म्हणतील ऑपरेशन करा.
ऑपरेशन सांगितलं होतं ना.
हा.
3 लाख रुपये सांगितलं, आम्हाला नाही करायचं बुवा.
तेच सांगतोय. ऑपरेशन मध्ये ते काय करतील, ती गादी बाहेर आलेली असते ती कट करतात, पण जो खाली आलेला मणका आहे तो ऑपरेशन करून सेट नाही करता येत. जो सेट करायचा असेल तर त्याला क्लिप टाकावं लागते. क्लिप टाकून स्क्रू वगैरे मारून तो सेट होतो. पण ते ऑपरेशन सगळ्यात घाण असतं. म्हणजे सुई जरी पडली तर तुम्हाला माणूस लावा लागेल उचलायला.
वागता येणार.
आता याला 3 दिवसांनी माझ्या फरक जाणवेल, 10 दिवसात कव्हर होईल. पण 20 ते 30% हा आयुष्यभर आजार असणार आहे आम्हाला.
आहे.
खरं.
आता तुम्हाला आयुष्यभर नियम आहे आणि लक्षात ठेवा, नियम आणि पथ्य. इकडून पुढे वाकून काम चालणार नाही, वाकून वजन उचलणं चालणार नाही, कमराचं बेल आयुष्यभर सुटणार नाही. समजलं? कारण की ती कमराची तेवढी कॅपॅसिटी राहिली नाही. फालतू झोपायचं नाही, बिना बेडचा प्रवास करायचा नाही, चालायचं नाही, जास्त उभं राहायचं नाही, आंबट, वातळे, गॅस, ॲसिडिटी होईल असे पदार्थ खायचे, चहा वगैरे पण बंद, पित्त होईल असे पदार्थ पण बंद. समजलं?
चहा प्यायचंच नाही.
अजिबात नाही. त्याचं आणि याचं पण खूप मोठं कनेक्शन आहे म्हणून सांगितलं. समजलं? झोप फालतू. याला 3 दिवसांनी आणि 3 दिवस तुम्हाला फरक नाही जाणवणार, प्रमाण जास्त आहे, सूज उतरायला 36 घंटे लागतात. समजलं? झोप फालतू. आधी कोणाला दाखवलं होतं?
आधी ना ते तिकडे जायचे.
कुठे?
चोंडीला गेले.
ओके, त्यामुळे तो चांगलाच पराक्रम आहे.
त्यांना फरक पडला ना.
पण आता परत त्रास झाला.
मग चोंडी मेंढीला फरक नाही पडला का?
पडला.
तेवढा बोलू तेवढं पडतं रे भाऊ, कुठे जा आता काय.
मी तुम्हाला काय सांगितलं मगाशी, 30% हे तुम्हाला आयुष्यभर राहणार आहे. पण हा आजार बरा राहण्यासाठी त्याला नियम महत्वाचा आहे.
हा ना. बरं.
हा आजार एकदा लागला तो आयुष्यभर जात नाही. पण तुम्ही मी जरी सांगितलेले नियम तोडले तुम्हाला हा त्रास परत होईल. समजलं?
चहा.
नाही, नंतर हळूहळू चालेल. पण जोपर्यंत ती जखम आहे तिकडे तर 1,500-2,000 रुपये एका टाइम घालून आले.
हो, पण मग त्यांना तेव्हा त्यांना डायरेक्ट पाठीत हात घालून उठून बसवावं लागायचं आम्हाला.
तिला माहीतच नव्हतं ना ते बाबू सगळ्यांना.
तिथले लोक इकडे येतात, तुम्ही तिकडे जाता.
पण आम्हाला माहितीच नव्हतं. सरळ झोपा म्हणजे सरळ.
जे मी सांगितलं बरोबर आहे का MRI मध्ये? हो, सोडा,
हो, त्यांनी चौथाच मणका सांगितला झिजला.
रिलॅक्स.
अहो, बापरे.
हा, झालं.
दादा,
बसलो ना? आवाज आला का?
अरे.
काहीच घाबरू नका. चालत जायचं ना घरी? हा, कशी झोपा आता माझ्याकडे दोन.
हा?
बस. हा, हे तुम्हाला पथ्य वगैरे नियम सांगितले नाही का मग पुढं?
तुम्ही कसली धरली धरले.
नियम नाही
अशी जाळी करा ना, आपण सांगितलं तर पाहिजे.
मोडू भाऊ.
काहीच होत नाही. लो थोडं.
ते बापरे.
हा, झालं. बसले बघा.
अरे दादा, मी
उठा. काय उठा उठा.
माझं शरीर पात गेलं कामातून आलं.
फिरा तिकडं. एकदम हळू. काही त्रास झाला का? हा, काही त्रास झाला का? फिरा इकडं. तुम्ही काही वाढवा करताय, वाकून काही काम करताय म्हणून वाढवा.
अरे भाऊ, आता यशा.
त्यांना देवपूजेला बसता खाली, देवपूजेला वगैरे बसता खाली.
हा हा, करा अशी आई करा. माझ्याकडे बघा ना तुम्ही, अशी आई करा. बस, घाबरू नका.
कसे
बस, झालं. सरळ झोपा, सरळ झोपा उताना.
अरे बापरे.
बस, लूज, घाबरू नका. लूज, बस. तुम्ही सर एक, हा बस.
ते म्हणतात काय उपयोग नाही का तिला नाही याच्यात.
काय करणार, कुठून टाकायचं?
हा?
तुम्ही खाली बस. त्याला एक काढून दुसरा टाकायचं मग लोखंडी. त्याला बघण्यापेक्षा जपायचं. कविता उठा, कानाहून उठा. हा, डोकं तिकडे, पाय इकडे. दोन निडला कमी झालं का बघा आता दुखणं. सूज कमी झाली का?
लगेच होईल का?
आता मला काय समजायचे?
मग झोप पालतो.
पाहतो तू.
हा, जर मणका सरकेला असेल ना लगेच तो सेट होतो. असं जसं गाडीची चेन कशी उतरती
अरे.
पण मग आता आम्हाला 3 दिवसांनी यावं लागेल का नाही?
नाही. 10 दिवस कंटिन्यू आता कंटिन्यू.
10 दिवस आजपासून.
हम्म.
एखादं लोखंड आहे, त्याला आपल्याला तो ते चेमलंय, त्याला आकार द्यायचा. आपण काय करतो? जादूची कांडी थोडी, एकदा ठोकलं लगेच ओके. त्याला काही मी 8-10 वेळेस ठोकावं त्याला. तसं मन काय जागेवर नाही, त्याला 8-10 वेळेस ठोकायचं आपल्याला. समजून चला. कमरण डावा पाय हा.